नमस्ते, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही नाताळची सुट्टी असल्यामुळे शिर्डी व शनी शिंगणापूर येथे दर्शनासाठी निघालेलो आहोत आणि सकाळच्या वेळी प्रवासाला सुरुवात केली. शिरूर ओलांडताच पोटामध्ये कावळे कोकायला सुरुवात झाली. मग काय, सुपा येथे असलेल्या बेकरीमध्ये आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो. इथे नाश्त्यासाठी उत्तम पदार्थ मिळतात. इथलं खारी पॅटीस प्रसिद्ध आहे. त्यामध्ये पनीर पॅटीस आम्ही ट्राय केलं, छान होती चव. तुम्ही पण कधी या रोडने जाणार असाल तर नक्की पनीर पॅटीस किंवा पॅटीसचे इतर प्रकार ट्राय करून पहा. खूप चांगली चव लागते. पॅटीसचा उत्तम प्रकार आहे. चहाबरोबर आम्ही बनपाव खाल्ला. त्यानंतर आम्ही नगर बायपास रोडने शिर्डीकडे जाण्यासाठी निघालो. नवीनच राष्ट्रीय महामार्गाचं काम इथे झालेलं आहे आणि टोल प्लाझाही आता सुरू झालेला आहे. भरपूर लेन इथे टोलच्या तयार करण्यात आलेल्या आहेत. आम्ही ज्यावेळी शिर्डीमध्ये पोहोचलो त्यावेळी आरतीची वेळ झालेली होती, त्यामुळे व तसेच नाताळची सुट्टी असल्यामुळे प्रचंड गर्दी होती. मग आम्ही मुखदर्शन घेण्याचं ठरवलं आणि त्यानंतर मंदिराच्या परिसरामध्ये असलेल्या इतर छोट्या मंदिरांमध्ये आम्ही दर्शन घेतलं. इतर छोट्या मंदिरांमध्ये मंदिराच्या आजूबाजूला दक्षिणाभिमुख हनुमान मारुतीचं मंदिर आहे, तिथं हनुमानाची सुंदर मूर्ती आहे. त्यानंतर पलीकडच्या बाजूला चावडी आहे. चावडीच्या शेजारीच द्वारकामाई आहे. द्वारकामाईमध्ये साईबाबांनी वापरलेल्या वस्तू अजूनही तिथे आहेत की ज्या जात्यावर ते पीठ दळत ते जातं, ज्या चुलीवर जे ते स्वयंपाक करत ते चूल अजूनही तिथे आहे. त्यानंतर आम्ही आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेल्या दुकानांमध्ये छोटी मोठी शॉपिंग केली आणि शॉपिंग झाल्यानंतर शनी शिंगणापूरला जाण्यासाठी निघालो. पण वाटेतच मस्त शिर्डीच्या नगर परिषदेने सुंदर असं उद्यान तयार केलेलं आहे. उद्यानामध्ये मस्त डेव्हलप केलेलं आहे. झाडांना वेगवेगळ्या प्रकारचे आकार दिलेले आहे. साईबाबांची अत्यंत सुंदर मूर्ती या ठिकाणी उभारलेली आहे. तुम्ही कधी शिर्डीला आला तर नक्की या उद्यानाला भेट द्या. छान आहे उद्यान तिथे. त्यानंतर आम्ही प्रवासाला सुरुवात केली, पण भूक खूप भूक लागली होती म्हणून आम्ही एका ठिकाणी जेवण करण्यासाठी थांबलो. जेवणसुद्धा अत्यंत उत्कृष्ट होतं. त्यानंतर आम्ही शनी शिंगणापूरकडे मार्गस्थ झालो. तिथेही गेल्यानंतर नाताळची सुट्टी असल्यामुळे साहजिकच खूप गर्दी होती. त्यामुळे चबुतऱ्यावरून दर्शन न घेता आम्ही बाहेरच्या बाजूनेच दर्शन घेतलं. मुखदर्शन आमचं अत्यंत छान झालं. आजूबाजूचा परिसर खूप उत्कृष्टरित्या डेव्हलप केलेला आहे. खूप चांगली सोय इथे केलेली आहे.
परतीच्या प्रवासाच्या वेळी दोन्ही बाजूला ऊसाचा रसाची अशी दुकानं थाटलेली आहेत. तिथे ताजा ऊसाचा रस मिळतो. ऊसाचा रस पिण्यासाठी आम्ही तिथे थांबलो होतो. अत्यंत चांगल्या प्रकारचा रस इथं मिळतो. तुम्ही नक्की ट्राय करा या रोडला कधी आले तर. ऊसाचा रस पिऊन पहा. ऊसाच्या रसाच्या दुकानांमध्ये झोके बांधलेले आहेत. लहान मुलासारखं झोक्यावर बसण्याचा मोह काही आम्हाला आवरला नाही. तिथे आम्ही थोडा वेळ मौजमस्ती केली, झोक्यावर बसलो, झोके खेळलो, थोडा वेळ फोटोशूट केलं आणि त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. संध्याकाळची वेळ झाली होती. वाटेवर छान असे छोटे छोटे पेरूचे स्टॉल लागलेले होते. अत्यंत फ्रेश सुंदर असे पेरू या ठिकाणी विकायला होते. पेरू घेण्याचा मोहही आपल्याला आवरत नाही. अशा पद्धतीनं सुंदर दर्शन होऊन आम्ही घरी परत.